किल्ल्याला नाही सर घाणव ठेवला इकडे सोनाळाकड मित्राकड माझ्या आणि त्यात नदी फोन घेऊन आलतो हव तिच म्हणणं काय म्हणती ती साखरपुड्यात मला फोन दिला नाही आणि आता मला फोन द्या तू घेऊन तुमची पुरेगी सातवी का चौथी नापास आहे हिला तिची बना आकडा कळत आहे शंभरची नोट दिल्यावरती गणित पाचशे नोट फाडून टाकती आणि हिला घेऊन आहे उष्टा फोन पाहिजे म्हणली ती मागा घेऊन द्यायला काय नाही फोन उठलं सुटलं का त्याला काय वाटेल ते घेत बसते हा त्या माझे पैसे देऊन सगळं घ्या लागतं या इकला येऊ साधा घेतला बघा आता तिच्या आईला गणी तेवढं बघा मिटवा काय झुमडा असेल तिच्या आई तर तिच्या देऊ मग कवा न्यायला येऊ तिला येऊ नव तुम्ही भांडी एक राहिल्या नाही हा सर्वांना तेवढे पुढगीला कधी लावून द्या आणि त्याच्यासारस बी लावून द्या ठेवू का तुम्ही चांगल्या याचा बनायच्या बना ठेवतो बघा